काय नाही, तुमच्या एवढ्या मला अगदी बघून आनंद वाटला. म्हणलं चला दादांची एक मुलाखत घ्यावा आणि लोकांपर्यंत दाखवा. तर काय नाही. आणि याचं उत्पन्न भेटतं का तुम्हाला काय?
हा, मग उत्पन्न आहे ना त्यांचं.
हा. आणि मग हे हां.
त्यांचे गोरे होतात, त्यांचे गोरे टाकून दिले तरी 25-30 हजारापर्यंत एक एक गोरा जातो त्यांचा.
हम्म. बर बर. आणि मग तुम्ही आता ते तरुण पिढी म्हणतात नोकरी नाही का, त्यांना काय सल्ला देणार तुम्ही?
हा. आता नोकरी नसल्यामुळं अशी जरी समजा कामं केली त्यांनी तर याच्यात उत्पन्न होते.
हां. हम्म. हां हां.
हा, एक आपला एक प्रायव्हेट धंदा चालू होतो का नाही?
हम्म. बरोबर. हां
हा, हे शेती पण सुधरती आपली, त्याच्यात दूध व्यवसाय पण आपल्याला करता येतो.
हां हां हां. बरं बरं. हां.
असं आपल्याला आहे, पण मग केलं पाहिजे पोरांनी.
बरोबर. आणि तुम्ही 30-35 गाय वळता, हे डांगाने प्रकार, मग तुम्ही विकत आणले का असे एकाचे पारडू झाले पण जसं असे निर्माण झाले?
हो. हा, नाही नाही, एक दोनच होत्या, दोन्यांचे एवढे झाले माझे.
हां. हम्म. बरं बरं. हां. आणि याच्या सगळ्या डांगणी प्रकारचा खवा वगैरे होतो?
हो, खवा बनवतोय तो.
बरं. आणि हम्म.
पाऊस जास्त झाला, चारा झाला तर ते दूध जास्त देतात, मग वासराला सुद्धा खपत नसतं ना, मग आपण काढायचं, खवा बनवायचा.
हां. बरं. आणि खव्याला बाजार काय आहे दादा आता?
आणि आता इथं 250 रुपये.
बरं. पण आपल्या मानव तसा बाजार भेटतो, कारण आपल्या आदिवासी समाज एवढा खवा भारी जातो, पण तो व्यापारी आपला बाजार देत नाही.
बाजार देत नाही ते.
हा बघा बघा मित्र, मला हे व्हिडिओ तर सांगायचं आहे का दादा एवढे कष्ट करता येतात आणि माझ्या आदिवासी समाजात त्या गिरगाय नुसते लोक व्हिडिओ बनवतात काय गिरगाय. मी पाठीमागे ऐकलं होतं का मग खडके ह्या ठिकाणी, अकोल्याच्या खाली इगतपुरी या ठिकाणी गिरगाय आहे आणि मी डांगाणी गाय आहे, पण ते खावा वगैरे पण त्याचा वापर पण मला ह्या जे मध्ये सांगतोय की आमच्या दादांचे आमच्या आजूबाजूला खूप मोठे कष्ट आहेत.
हो. हा. हो.
तर जो खवा असतो तो मार्केटमध्ये त्या व्यापाऱ्याने आमच्या आजूबाजूला चांगला भाव द्यावा, नाही तर तुम्ही काय करा, असे कॉन्टॅक्ट डायरेक्ट त्यांच्याशी कर्ज आणि माल विकत घेत जा.
हो.
तर लोकांनी ना आमच्या आजूबाजूला खूपच कष्ट करतात, ज्या मालाला चांगला योग्य भाव द्या, आहे का नाही?
हो.
म्हणजे हे तुम्हाला म्हणा. आणि अजून तुमचे काही अडचणी असेल थोडंसं सांगा मला.
अडचणी हेच आहेत मग आता समजा चारा नाही या टायमाला, हिरवा राहत आमच्याकडं, मग चारा असला तर उन्हाळभर पण दूध देणार ते चारा नाही, पाण्याची जागजागीच फक्त सोय आहे.
हां हां. हम्म. हां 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 हां.
आता या रानामध्ये काहीच नाहीये, सर्व रान वाळून गेले आणि मग झाडपाला आत्ताशी फुटलाय, तर त्याच्यात काही पोट भरत नाही त्यांचं, मग दूध कमी देत.
बरं बरं. हां. बरं बरं. आणि आता हे सगळं आपलं खडकेचं जंगल आहे ना, खडके जंगल हे आंबेवाडी शिवर आहे बघा.
नाही, आंबेवाडी शिवार आहे पूर्ण.
आणि ठीक आहे, आता मग या जर आता तुम्ही म्हणता हा पोरगा बोलतो काय आणि कोण आहे, तर दादा मी संगमनेर तालुक्यातून Vilas दादा घोडे आलोय, सामाजिक कार्यकर्ता आणि आपल्या आदिवासी बांधवांच्या ज्या भेटीगाठी घेतो असो, कोणाच्या अडचणी मी समजून घेतो, जेवढं माझ्या तेवढं मार्गदर्शन त्यांना करत असतो.
हा. करतो.
अगदी तुमच्यासारखे जीवभावाचे लोक भेटतात, अगदी आनंद वाटला.
हो.
आणि मग खूप आता एकदा आपण सगळे म्हणू, जय आदिवासी, जय राघोजी.
जय आदिवासी, जय राघोजी.
चला तुम्ही बोला.